काम करू शकतो. मोदीजींच्या टीममध्ये काम करायची मला संधी मिळेल आणि मग पुण्यासाठी अजून एक चांगला विषय, चांगलं विजन घेऊन देशातील सर्वोत्तम शहर पुणे कसं होईल सर्वार्थानं, यासाठी मला असं वाटलं की माझ्या पक्षानं मला संधी दिली आहे आणि मी त्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करणार.
मोदीजीची टीम आपण म्हणाला म्हणजे आपण मंत्रिमंडळाबद्दल बोलतो?
नाही, मोदीजी देशाचे प्रधानमंत्री परत होणार आहेत यात शंका नाही आणि त्यामुळे त्यांच्या टीममध्ये एक सहकारी म्हणून या शहराचा प्रतिनिधी म्हणून मला केंद्रातनं खूप काय काम करता येऊ शकतं, कारण मी त्या पक्षाचा आहे, त्या युतीचा आहे, त्यामुळे मला चांगलं काम करता येऊ शकतं. आणि विजन आहे माझ्यासमोर, माझ्या डोळ्यासमोर मला ठरलेलं आहे पुढच्या 5 वर्षात काय करायचं ते. त्यामुळे मला काम करणं खूप, एक तर मला आवड आहे, काम करायचं आहे आणि मला ते दिसतंय की ते मला माझ्यासाठी खूप सोपं असेल.
रवी, पुणे शहरामध्ये कसबा मतदारसंघाचा इतिहास तुम्ही मोडून काढला. गेली 25 वर्ष त्या ठिकाणी भाजपचा आमदार निवडून येत होता, तुम्ही यावेळेला तो मोडून काढला आणि इतिहास घडवला. भाजपच्या नेत्यांनी who is Dhangekar असं म्हणलं होतं. तुमची 5 वर्षाची विधानसभेची टर्म अजून पूर्ण झाली नाही, पण गेल्या 5-6 महिन्यामध्ये तुम्ही केलेलं काम चांगलं आहे. पण लगेच आपल्याला लोकसभेमध्ये जावं असं का वाटतं?
अगं, काँग्रेस पक्षामध्ये 20 लोकांनी उमेदवारी मागितली आणि मीही मागितली आणि उमेदवारी मागितल्यानंतर पक्षाने विचार केला आणि मला सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला उमेदवारी दिली. ही उमेदवारी देत असताना गेली 30 वर्ष मी पुणे शहरामध्ये सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये मी एक माझ्या स्वतःची एक चौकट आखून नाही घेतली की मी काम करताना सर्वसमावेशक काम केलं. येणारा प्रत्येक नागरिक मग पुणे शहरातला असेल, पुणे शहराच्या बाहेरचा असेल, तर सातत्यानं त्याला न्याय द्यायचा प्रयत्न केला आणि त्याचा सारासार विचार करून पक्षाने माझ्यासारख्या इंडिया फ्रंटचा उमेदवार म्हणून आणि काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून माझ्यासारख्याच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला बहुमान दिला. त्याचाच अर्थ असा की मला त्यांनी केलेला जो असन सारासार विचार त्यातनं मला उमेदवारी दिली. तर त्यांच्या लक्षात आलं की रवी धंगेकर हा लोकसभेत जाऊ शकतो आणि पुणेकर त्याला पाठवू शकतात, त्यामुळे मला त्यांनी उमेदवारी जाहीर केली.
वसंतराव, मी स्वतःच्या हाताने मनसेचे बोर्ड कापून टाकले.
आणि मी काही करून लोकसभेला उभं राहायचं हा निर्णय घेतला होता. पण ज्या पक्षाने तुम्हाला लहानाचा मोठा केला, ज्या संबंध वाढवला, प्रतिष्ठा दिली, तो सोडताना नेमकी तुमची भावना काय होती आणि लोकसभेला मग तो सोडून का उभा राहण्यात?
नाही, माझी भावना पक्ष सोडताना मी काय म्हणजे काळजावर दगड ठेवूनच निर्णय घेतलेला आहे की मी जे सुरुवातीपासून सांगत होतो की या पुणे शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची एक ताकद आहे. सेकंड लार्जेस्ट पार्टी म्हणून 12 ते 17 पक्षांनी या पुणे शहरात काम केलेलं आहे आणि आता 17 ते 22 या कालावधीमध्ये सुद्धा पुण्यामध्ये मनसेला चांगलं मतदान होतं आहे. एक चुकीचा अहवाल शहरातल्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून तिकडे गेला, पक्षाची एक चुकीची प्रतिमा तिकडे पुढे गेली की पक्ष लढू शकत नाही. ह्या गोष्टींमुळं मी पक्षाचा त्याग केला आणि पक्षाने कुठल्या कारवाई करण्याच्या अगोदरच मी पक्षाचा राजीनामा दिला.
आता का आता
आणि मला वाटतं की आज मी 15 वर्ष नगरसेवक म्हणून काम करतोय. आज जे काय आपल्या शहराची एक शहराला चांगल्या पद्धतीची दिशा देणं गरजेचं आहे. म्हणजे शहराची जी दशा झालेली आहे त्या दशेच्या विरोधात मी एक दिशा देण्याचं काम मला वाटतं मी करू शकतो. जे 15 वर्षात मी कात्रज पॅटर्न राबवला आहे आणि तोच कात्रज पॅटर्न मला पुणे शहरामध्ये राबवायचा आहे. मग तो विकासाच्या माध्यमातला असू द्या किंवा इतर सगळ्या विषयातला असू द्या, तो मी मला वाटतं एक चांगल्या पद्धतीचं काम मी पुणे शहरामध्ये अपक्ष विरोधी पक्ष असताना सुद्धा मी 15 वर्षात विरोधी पक्षामध्येच आहे, पण विरोधी पक्षामध्ये असताना सुद्धा मी माझ्या भागाचं जे काही नाव आहे हे पुणे शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीत महाराष्ट्रामध्ये पोहोचवले. आणि एक अपक्ष म्हणून जरी मी इकडं असलो तरी मला वाटतं की पुणेकरांचे प्रश्न, मला ही निवडणूक कोणत्याही परिस्थितीमध्ये पुणेकरांच्या प्रश्नावरती, देशाचं सुद्धा मला तेवढंच महत्त्व आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर पुण्याचे प्रश्न. जे काय आज मूलभूत सुविधा पुण्यामध्ये आहेत, आज आमच्या इथं
आता त्याच्यात तुम्ही काय किंवा मुरली अण्णा काय किंवा रवी काय, तिघांच्याही तुमच्या याच्यामध्ये पुणेकरांचे प्रश्न सोडवायचे असं तुमच्या तिघांचे म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं की पुणेकरांचे प्रश्न प्रायोरिटी वाईज पहिले 3 कोणते प्रश्न आहेत की जे पुणेकरांना भेडसावत आहेत, त्याच्याकरता आपण प्रयत्न केला पाहिजे?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असेल तो आत्ता जो इथं येण्यासाठी सुद्धा मान्यांना उशीर झाला तो ट्रॅफिकचा, वाहतुकीचा प्रश्न पुण्यातला हा सगळ्यात मोठा कळीचा मुद्दा आहे. आम्ही तिघही महानगरपालिकेत काम केले, त्यामुळं पाण्याचा प्रश्न किती गंभीर आहे तो सुद्धा आम्हाला तिघांनाही माहिती आहे. आणि शिवाय कचऱ्याचा प्रश्न, या 3 प्रश्नांवरती विशेषतः पुण्यामध्ये काम झालं पाहिजे.
मुरली अण्णा, तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं की
शहर म्हणून तीन
पुण्यातनं जी आता निवडणूक होणार आहे, लोकसभेमध्ये इथला प्रतिनिधी जाणार, त्यामुळे केंद्र सरकार म्हणून या शहराचे प्रश्न काय आहेत, या शहराचं भविष्य काय, याच्यावरती मला वाटतं विचार केला पाहिजे.
आज मी सांगेन की पुण्यासारख्या शहरात सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न आमचे जे कॅन्टोन्मेंट बोर्ड आहेत तिथल्या नागरी सुविधा याच्यावरती जो आज आपण पाहतो की त्यांच्या खूप वाईट परिस्थिती आहे. कॅन्टोन्मेंट बोर्डांचं विलिनीकरण करणं, पुण्यासारखं शहर जे जगभरामध्ये अनेक अर्थानं आपलं आपलं वेगळं स्थान आहे, आपलं सांस्कृतिक राजधानी आहे, विद्येचं माहेरघर आहे, IT hub आहे, पुण्याचं स्वतःचं आंतरराष्ट्रीय विमानतळ यासाठीचा पाठपुरावा करणं आहे, त्या विमानतळाचं विस्तारीकरण करणं, वाहतुकीचा प्रश्न 100% आज आपल्याला का तर मागच्या 30-40 वर्षापूर्वी या पुण्याचा विचार केला गेला नाही वाढत्या लोकसंख्येचा आणि याचा. त्यामुळे मला असं वाटतं की आम्ही पुढच्या 50 वर्षाचा विचार आत्ता केला पाहिजे. त्यामुळे मेट्रोच्या मार्गाचं विस्तारीकरण करणं असेल, त्याशिवाय पुणे शहराला आजूबाजूला जोडणारी जी काही जिल्हे असतील, शहर असतील, त्यात नव्यानं काही रेल्वे मार्ग निर्माण करणे असेल, आहे त्या मार्गांची फ्रिक्वेन्सी वाढवणं असेल, केंद्राशी संबंधित जे विषय आहेत, जसं आत्ता मी म्हणत तसं की वाहतुकीचा प्रश्न, तर केंद्र सरकारने मागच्या काळात फेम 2 अंतर्गत पुणे शहराला 350 ई बसेस दिल्या, त्यामुळे या बसेसची संख्या भविष्यात वाढवण्याचा विषय असेल, शहरातल्या उद्योग व्यवसायांना चालना देण्याचा विषय असेल, हे केंद्र सरकारच्या स्तरावरचे प्रश्न झाले. शेवटी राज्य सरकार आणि स्थानिक पातळीवरचे प्रश्न, तिथलं प्रशासन, तिथले राज्यकर्ते या सगळ्यांची सुद्धा एकत्रितपणे मोठ बांधणं आणि शहराच्या प्रत्येक प्रश्नाच्या संदर्भात काम करणं हा त्याला जोडून एक विषय असेल. पण प्राधान्य मात्र नक्की तुम्हाला पाठवलंय कशासाठी, तर केंद्रातले प्रश्न सोडवण्यासाठी. शहराचे केंद्राशी निगडीत जे विषय आहेत ते मार्गी लावणं पुण्यातल्या सर्व.